नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पेण तालुक्यातील गणपती कारखान्यांना सतत खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याचा फटका. खेडच्या विविध समस्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी समोर समाजसेवक मंगेश मोरे यांचं सात जुलै रोजी आमरण उपोषण. रोटरी अकॅडमी mahadच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे आषाढी एकादशी निमित्त उत्साहात वारकरी दिंडीचं आयोजन. नवयान बौद्ध युवा संघ यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ. सविस्तर वृत्त. पेण तालुक्यातील श्री गणेश मूर्ती जगभर प्रसिद्ध आहे. या तालुक्यात घराघरात गणपती मूर्ती बनवण्याचे कारखाने आहेत. यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश चतुर्थी असल्याने जुलै आणि ऑगस्ट या महिन्यातच गणेश मूर्ती घडवण्याचं काम दिवस रात्र करण्यात येणार आहे. हे सर्व काम विजेवर अवलंबून आहे, परंतु काही दिवसापासून पेण तालुक्यामध्ये सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्ती वेळेत पूर्ण करण्यासाठी कारखानदारांना अडचणी येत आहेत. श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास त्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे आज पेणमधील कारखानदारांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याची विनंती केली. जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर पेण तालुक्यातील सर्व कारखानदार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे गणेश मूर्तिकार संघटनेतर्फे श्रीकांत देवधर यांनी महावितरण शहर अभियंता मेश्राम यांना सांगितले. यावेळी श्रीकांत देवधर, मयूर साबळे, मयुरेश चाचड, कपिल सुतार, निलेश समेळ, मिलिंद पैठणकर, गणेश पवार, सागर पवार आणि इतर गणपती कारखानदार उपस्थित होते.
पेणचे गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पेण जगभर प्रसिद्ध आहे गणपती मूर्तींसाठी. यंदाची सत्तावीस ऑगस्टची तारीख आहे गणपतीच्या चतुर्थीची आणि घराघरातला माणूस कंटाळला ही तर गोष्ट बाजूलाच झाली, पण पेणच्या गणपती कारखान्यांना सारखा लाईट जाणं आणि तो दोन मिनिटात येणं आणि परत जाणं हे असह्य झालेलं आहे. खरं हे सगळे जे जमले, ज्यांचे कारखाने चालू आहेत, अजिबात वेळ नाही त्यांना कामातून, तरी आम्ही एम एस सी बीत आलोय. दररोज वेगवेगळे लोक येतात, तरी यांना बिलकुल पर्वा नाही. तर आम्ही अर्ज दिलाय, त्याच्यात आंदोलनही होईल लगेचच असं त्यांना सूचना दिले. त्यांच्याकडनं उत्तरं नेहमीचीच थोपवाथोपीची आहेत, पण याचा काहीतरी गांभीर्याने विचार व्हावा, नाही तर खरोखर तीव्र आंदोलन होईल.
खेड नगरपालिका दवाखाना गेली तीन वर्ष बंद असल्यामुळे तो सुरू करण्याबाबत आणि वैद्यकीय अधिकारी कायमस्वरूपी मिळण्याबाबत तसेच खेड नगरपालिका हद्दीतील अण्णाचा परा ते डेंटल कॉलेजपर्यंतचे अंतर्गत रस्ते सुरक्षित करणं या मागणीबाबत आणि खेड भोस्ते मार्ग रेल्वे स्टेशनचे खड्डेमय रस्ते सुरक्षित करण्याबाबत खेड रिक्षा चालक आणि समाजसेवक मंगेश मोरे यांचं सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषण स्थळ रत्नागिरी कार्यालय रत्नागिरी येथे करण्यात येणार आहे. यापूर्वी यासाठी गेले तीन वर्षात आठ वेळा त्यांनी अमरण उपोषण केलं होतं. तरी या उपोषणाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती समाजसेवक मंगेश मोरे यांनी केली.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज मी नागरिकांना आवाहन करतो आणि विनंतीही करतो की जे खेड शहरातले जे आपले रस्ते खराब झालेले आहेत, खेड ते भरणा नाका ते खे डेंटल कॉलेज आणि खेड रेल्वे स्टेशन आणि मुख्यतः खेड नगरपालिकेचा दवाखाना गेली चार वर्ष बंद अवस्थेत आहे. खरोखर त्या बा दवाखान्यात गोरगरिबांचे खूप आता हाल होतात. पावसाळा आलेला आहे. कालच नगरपालिकेने एक नोटीस काढली याची डेंग्यूची, प्रत्येकाला प्रत्येक पेपरात काल दिले नाही आणि नोटीस पण दिली नाहीत की डेंग्यूची जनजागृती आम्ही करतोय म्हणून. डेंग्यूची जनजागृती करत असताना जर खेड नगरपालिकेचा दवाखाना चालू अवस्थेतच नाही तर गरीब माणूस डेंग्यूचे उपचार घ्यायला जाणार कुठे? प्रायव्हेट हॉस्पिटलला गेला तर हजार बाराशे पंधराशे रुपये त्या डेंग्यूसाठी खर्च परवडत नाही. म्हणून आमची त्यांना वारंवार विनंती आहे. हे माझं जवळजवळ नगरपालिकेचा दवाखाना चालू होईपर्यंत हे माझं पाचवं उपोषण आहे, तरीसुद्धा ही लोकं लक्षात देत नाहीत. आणि मुख्यत्वे म्हणजे खेड ते भरणा जो रोड आहे तो खूप आता खराब झालेला आहे. त्याच्या वारंवार आम्ही बी अँड सी खात्याकडे नगरपालिकेकडे जाऊन विनंती केली त्यांना. एक वेळ तर मार्च महिन्यात आम्हाला असं सांगितले नगरपालिकेत तो आमच्याकडे रोड येत नाही, तो बी अँड सीकडे जातो. मग मी तसाच काही मिनिटांनी बी अँड सीकडे गेलो तर बी अँड सीवाले बोलतात तो आमच्याकडे रोड आता नाही आहे, कारण नगरपालिकेच्या जलवाहिनीचे काम चालू आहे, त्यामुळे तो नगरपालिकेकडे आहे. मग आम्ही तो रस्ता हाय कोणाचा हे तरी कोणाचं समजायचं. तर असे भरपूर उपोषणं त्या एक मेला पण मी उपोषण केलं तेव्हा मला सांगितलं की खड्डे आम्ही भरतो म्हणून. खड्डे भरले ते नेमके शेवटच्या एंडला भरले आणि दर्जा पण चांगला नव्हता त्या खड्ड्यांचा भरलेला. म्हणून या पहिल्याच पावसात त्या खड्ड्यांची अशी आणि अशी अवस्था असा झालेली आहे आता खेड शहरात आणि खेड रेल्वे स्टेशनची की खरोखर मा नागरिकांना कुठून जायचं कसं जायचं हा प्रश्न पडतोय. परत रिटर्न जर माणूस फिरला तर परत आपल्याला ह्या रोडने जायचं आहे, कसं जायचं असा नागरिकांना आता हे होतं आहे. म्हणून मी नागरिकांना परत एकदा आवाहन करतो, विनंती करतो की तुमचे आशीर्वाद माझ्या पाठी जाऊ. मी हल्ली आता जिल्ह्याच्या ठिकाणी उपोषणाला जात आहे. माझं उपोषण हे आमरण उपोषण आहे. त्यांचे तुम्हाला मला तुमचं पाठबळ मिळावं. येत्या सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस जुलै रोजी या येणाऱ्या सोमवारी माझं माननीय जिल्हाधिकारी साहेब रत्नागिरी येथे अमर उपोषण आहे. तेव्हा परत एकदा विनंती करतो की व जनतेने मला साथ द्यावी व आशीर्वाद असावे. धन्यवाद.
गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोटरी अकॅडमी महाडच्या जेईई, नीट आणि सीईटी यांसारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सरस्वती मातेच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केल्यावर रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, सौ नीता शेठ, प्रदीप शेठ आणि अपूर्वा देसाई यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचं शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. याप्रसंगी प्रमुख मान्यवर डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी स्वप्न पाहून ते स्वप्न अभ्यास आणि जिद्दीच्या बळावर पूर्ण करण्याचा सल्ला दिला. विद्यार्थ्यांनी आयुष्यभर मेहनतीची तपश्चर्या केल्यास त्यांना सहज यश मिळतं. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये मी हे करू शकतो असा आत्मविश्वास असायला हवा. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. मोबाईलपासून दूर राहिल्यास विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल असं सांगितलं. शेवटी गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख मान्यवर सौ नीता शेठ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा असं सांगून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पालक सौ माळी आणि गायकवाड यांनी मुलांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी संतुलित आहार आवश्यक आहे, त्यामुळेच पालकांनी मुलांच्या योग्य आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलांशी संवाद साधणं, मुलांच्या आवडीनिवडी जपताना त्यांच्या अभ्यासाकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. रोटरीच्या पाठिंब्यामुळेच मुलांनी हे यश मिळवले असं सांगून यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांचं आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रघुवीर घाट येथे दरड कोसळल्याचं सत्र चालूच आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम खातं याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. रघुवीर घाटाला प्रशासनानं पर्यटन स्थळाचा दर्जा दिलेला असून मिनी महाबळेश्वर म्हणून या घाटामध्ये पर्यटनासाठी लोक मोठ्या प्रमाणावर येत असतात.
सातारा खोऱ्यातील चव्वेचाळीस गावं या घाटामुळे रत्नागिरी जिल्ह्याला जोडली गेली आहेत. परंतु पावसामुळे वारंवार दरड कोसळून या गावाचा संपर्क तुटतो. शाळेतील मुलं आणि इथून दळणवळण करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं. या अगोदर खोपी येथील माजी सरपंच यशवंत भोसले, अंकुश भोसले, राजेंद्र भोसले, सुरेश भोसले, शुभम भोसले, नागेश भोसले तसेच इतर ग्रामस्थांनी प्रशासनाला या होणाऱ्या गैरसोयीबद्दल वारंवार निवेदनं दिली आहे. ते सार्वजनिक बांधकाम खातं मात्र या बाबींकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. भविष्यामध्ये दरड कोसळून अपघात झाल्यानंतर हे प्रशासन जागं होणार आहे का, असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आहे. शिवसेना युवती सेनेच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी सिद्धी शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. सिद्धी शिंदे या शिवसेनेच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या असून मागील अनेक वर्षापासून त्या युवती सेनेच्या माध्यमातून सक्रियपणे सामाजिक कार्य करत आहेत. त्यांच्या नेतृत्व गुणांना आणि संघटन कौशल्याला ओळखून पक्षाकडून त्यांना ही जबाबदारी देण्यात आली. या नियुक्तीमुळे उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात युवती सेनेच्या कामकाजाला अधिक बळ मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येते. सिद्धी शिंदे यांनी आपल्या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं, पक्षानं माझ्यावर दाखवलेला विश्वास मी पूर्णपणे सार्थ ठरवीन. युवतींना न्याय, सुरक्षितता आणि सशक्तीकरण यासाठी कार्य करणं हे माझं मुख्य ध्येय राहील. युवती सेना ही शिवसेनेची महिला आणि युवतींची शाखा असून महिलांच्या प्रश्नांवर आवाज उठवणे, सामाजिक न्याय मिळवून देणं आणि महिलांना नेतृत्वासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. या नियुक्तीनंतर पदाधिकाऱ्यांनी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी सिद्धिताई शिंदे यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कोकणातील एका लेकीनं आपल्या स्वकर्तृत्वावर यशाचं शिखर गाठत अमेरिकेत सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या आणि सर्वश्रेष्ठ असणाऱ्या the top woman leaders of year two thousand twenty five या किताबाला गवसणी घातली. हा सर्वोच्च सन्मान मिळवणारी ती प्रथम महाराष्ट्रीयन आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चिंचवली या छोट्या गावातील शमा बुटाला आणि लग्नानंतरच्या शमा केसकर यांनी हा मान मिळवलाय. शमा केसकर या सध्या अमेरिकेत वास्तव्यास आहेत, मात्र त्यांची नाळ आजही कोकणशी जोडलेली आहे. त्यांचं कुटुंब मुंबई अंबरनाथ येथे वास्तव्यास असून त्यांनी आपलं संपूर्ण शिक्षण मुंबई युनिव्हर्सिटीतून पूर्ण केलंय. त्यानंतर अमेरिकेत मास्टर्स इन कम्युनिकेशन ही पदवी संपादन केली. त्या सध्या अमेरिकेत स्टेल्थ ए I startup कंपनीत मुख्य टेक्नॉलॉजी ऑफिसर या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याची दखल अमेरिकेनं घेत शमा केसकर यांना यंदाचा the top woman leaders of year two thousand twenty five हा किताब देऊन सन्मानित केलंय.
त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक परंपरेचा संगम अनुभवायला मिळाला तो एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे शनिवार दिनांक पाच जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त शाळेच्या वतीने उत्साहात वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या विशेष दिंडीत इयत्ता पाचवी ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. टाळ मृदुंग यांचा गजर आणि श्रीदेव विठोबा रखुमाईच्या जयघोषात ही दिंडी शाळेपासून खेड बाजारपेठेत काढण्यात आली. वारकऱ्यांच्या पारंपरिक पोशाखात चिमुकल्यांनी नटून थटून सहभाग घेतला. या दिंडीत इयत्ता सातवीतील माहेश्वरी भोसले हिनं विठ्ठल तर अवनी खेडेकर हिनं रखुमाईच्या वेशभूषेत साकारलेल्या भूमिका सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या ठरल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी चिंगळे मॅडम, टकले मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. दिंडीमध्ये प्राचार्य बाळासाहेब किसन भगत, पर्यवेक्षक शिवाजी गानू, सुनील निर्मळ, श्रीराम खेडेकर, संतोष तांबे, चिंगळे, टकले मॅडम, भाग्यश्री एवळे, मंजिरी शिंदे तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वारकरी संप्रदायाचं महत्त्व, भक्ती परंपरा आणि सामाजिक एकोप्याची भावना रुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. शाळेच्या वतीने आयोजित केलेल्या या भावी दिंडीचं परिसरात कौतुक करण्यात येतंय. आषाढी एकादशी निमित्त दिनांक पाच जुलै रोजी जिल्हा परिषद आदर्श शाळा भडगाव खोंडेमधली वाडी तालुका खेड येथे शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात बालदिंडी काढली. विठ्ठल नामाच्या गजरात पारंपरिक वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी पांडुरंगाच्या पालखीची मिरवणूक शालेय परिसर ते विठ्ठल रखुमाई मंदिर जोगळेवाडी अशी काढली. दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी अभंग, भारूड सादर करत विठ्ठल भक्तीचा जागर केला. टाळ मृदुंग झांज यांच्या गजरात तसेच कोसळणाऱ्या पाऊस धारा याने वातावरण भक्तिमय झालं. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थांनी या दिंडीला मोठा प्रतिसाद दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी विठोबा रखुमाईच्या प्रतिमेला फुलांनी सजवून पूजन केलं आणि हरिपाठ, भजन यांचं आयोजन केलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये वारकरी परंपरेची ओळख निर्माण होऊन श्रद्धा आणि संस्कार जोपासले जात असल्याचं मुख्याध्यापक पेवेकर सर यांनी सांगितलं. या ज्ञानदिंडीमध्ये शाळा समितीचे अध्यक्ष राकेश उसरे, सर्व सदस्य, शिक्षक पालक संघ, राखी सावित्री माता पालक संघाच्या सदस्या, त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होता.
महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीत बौद्ध समाजाच्या चळवळीतील कार्यरत असलेली युवा नेतृत्वाची एक संघटना नवयान बौद्ध युवा संघ महाड पोलादपूर माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी, बारावी आणि उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे आज दिनांक पाच जुलै रोजी सकाळी अकरा वाजता संघाचे उपाध्यक्ष सुमित मोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून बौद्धजन पंचायत समिती अध्यक्ष अशोक जाधव, विनायकराव हाटे, बहुजन सेना संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ जाधव, राहुल साळवी, योजना लोखंडे, सोनाली हाटे, संतोष हाटे, डॉक्टर दीपक कांबळे, धर्मेंद्र जाधव, शैलेश पवार, पत्रकार निलेश लोखंडे, अशोक सकपाळ, पत्रकार नितेश लोखंडे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्री राजेंद्र जाधव यांच्या धार्मिक विधीनं करण्यात आलं. या कार्यक्रमात विनायकराव हाटे, अशोक जाधव, राहुल साळवी यांनी आपले विचार मांडले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर सर्व शालेय विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्यांना सन्मानपत्र, वह्या वाटप करून विनायक हाटे, शैलेश गायकवाड, सुमित मोरे, अशोक जाधव, दीपेश जाधव, पत्रकार निलेश लोखंडे, संतोष हाटे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा देखील सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन संघाचे सचिव सुबोध मोरे यांनी केलं. या कार्यक्रमाला संघटनेचे कार्यकर्ते, सभासद, मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर आजचा कार्यक्रम मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय या क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर या मान्यवरांनी या आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. खऱ्या अर्थानं नवयान बौद्ध संघ महाड पोलादपूर माणगाव या संघटनेचे जे उद्दिष्ट आहे की तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे. शिक्षण, आरोग्य आणि बेरोजगारी ह्या तीन क्षेत्रामध्ये प्रामुख्याने आमचं नवयान बौद्ध संघटना ही प्रामुख्याने कार्यरत आहे. आणि असं असताना आज खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या विद्यार्थ्यांनी दहावी आणि बारावी या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रावीण्य त्यांनी मिळवलेलं आहे, त्यांना आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं सन्मानित केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीवरती आपण खऱ्या अर्थानं थाप देण्याचं खऱ्या अर्थानं संघटनेच्या वतीने काम केलं आहे. तदनंतर आपण U P S C, M P S C, L L B अशा ज्या काही आपल्या उच्च उद्घोषित शिक्षण क्षेत्रामध्ये काम ज्यांनी केलेलं आहे त्या देखील विद्यार्थ्यांचा आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मानाने सन्मान त्यांना कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देण्याचं आपण खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. वास्तविक तसं पाहिलं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जसं बाबासाहेब म्हणतात, तर त्या पद्धतीने शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना प्रेरित झालं पाहिजे त्यांच्या कामगिरीसाठी, म्हणून ही कौतुकाची थाप खऱ्या अर्थानं आपण त्यांना देण्याचं काम आपल्या संघटनेच्या वतीने आपण खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि त्यांना त्याच्या या सर्व गोष्टीमध्ये प्रेरणा मिळावी मिळावी त्यांना प्रेरित व्हावं म्हणून शैक्षणिक साहित्य वाटप हे आपण या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थाने आपण केलेलं आहे.
आज असा दिमाखदार सोहळा आपल्या नवयान बौद्ध युवा संघाच्या वतीने महाड तालुका मानगाव यांच्या वतीने जो पार पडला आणि खरोखर गुण जे दहावी ते बारावी विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आले आणि आमच्या नवयान संघटनेचा हेतू असा होता की जे आपल्या समाज समाज बांधवातून जी दहावी बारावी युवा शिकत आहेत त्यांना एक प्रेरणा द्यायचं, एक उत्तेजित करण्याचं काम आम्ही नवयान संघटना करत आहोत. आणि ते आता हे पहिले वर्षीच आहे, परंतु जो जोपर्यंत आपली नवयान संघटना या रायगड धर्तीवर आहे तोपर्यंत नवयान संघटना हे काम पूर्णपणे करत राहील.
कोकणात ग्रामीण भागामध्ये सन एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार नऊ असं तब्बल छत्तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवावृत्तीनं काम केलेल्या गुरुवर्य अनंत जोशी यांच्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये ब्राह्मणआळी येथील सभागृहात समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याला खेडमधील पेन्शनर्स संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश वैद्य, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आबा निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, माजी नगराध्यक्ष तथा ज्ञानदीप शिक्षण संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, ब्रह्मकुमारी स्वरूपा बहेनजी, संजीवनी बहेनजी, संतोष पाटणे, नितीन नांदगावकर यांच्यासह खेड गृहरक्षक दलातील जवान उपस्थित होते. गुरुवर्य ए टी जोशी यांनी खेड शहरासह तालुक्यातील चिचघर, प्रभुवाडी, कोंडिवली, भिलारे आयनी, धावणी, तळघर आदी गावांमध्ये ज्ञानदानाचं काम सेवावृत्तीनं केलं. त्यांनी शिक्षण क्षेत्रात काम करतानाच खेड तालुका परीक्षा मंडळ, प्राथमिक शिक्षक संघ, सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती, गृहरक्षक दल, अखिल भारतीय ग्राहक पंचायत यामध्ये देखील निष्काम सेवा केली. सन दोन हजार नऊ मध्ये शिक्षण क्षेत्रातून निवृत्ती घेतल्यानंतर देखील त्यांनी खेड तालुका पेन्शनर्स असोसिएशन, खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ या संघटनांचा पाया रचण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी घडवलेले विद्यार्थी आमदार, नगराध्यक्ष, उद्योजक, अभियंते, शिक्षक बनून समाजाची सेवा करत आहेत. सर्व क्षेत्रात त्यांचा शिष्यगण असल्याने अमृत महोत्सवी कार्यक्रमाला अनेकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या पत्नी अंजली जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे ज्येष्ठ पुत्र अतुल जोशी, सून स्वाती जोशी, कनिष्ठ पुत्र अनुज जोशी, सून स्वरा जोशी यांनी केलं.
ज्यावेळेला मी दोन हजार सहापर्यंत नगरसेवक होतो त्यावेळेला गुरुजींनी मला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं. दोन हजार एक साली तर ते माझे मतदार होते आणि अटीतटीच्या निवडणुकीत निवडणूक कशी जिंकायची, कसं मतदारांशी बोलायचं, वागायचं याचे देखील आम्हाला त्यांनी धडे दिले. आज गुरुजी सेवानिवृत्तीनंतर देखील सर्व संस्थांमध्ये कार्यरत आहेत. हे त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं आहे, तसंच त्यांनी कार्यरत राहावं. त्यांना त्यांना त्यांचा आज अमृत महोत्सव आहे तर शतक महोत्सव व्हावा, हे तो पाहण्याचा देखील आम्हाला योग यावा, म्हणजे आमचं देखील आयुष्य वाढेल. मॅडम तर मॅडमचा देखील माझा नव्वदपासून संबंध आहे. नगरपालिकेत असताना मॅडमची कार्यपद्धती देखील मी पाहिलेली आहे. दोघांनाही त्यांचं आयुष्य निरोगी राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
केंद्र शाळा चिचघर दस्तुरी शाळेतील विद्यार्थ्यांनी आषाढी वारी हातामध्ये टाळ घेऊन नाचत दिंडी काढून मान्यवरांचं जोरदार स्वागत केलं. दिंडी पाहून शाळेतील उपस्थित अधिकारी वर्गानं विद्यार्थ्यांचं तोंड भरून कौतुक केलं. शाळेनं शाल, गुलाब पुष्प, मोगऱ्याचं रोप भेट देऊन त्यांचं स्वागत केलं. अधिकाऱ्यांनी प्रत्येक वर्गखोली, हॉल, स्वच्छतागृह, परिसर याची पाहणी केली. गणवेश, शूज, पोषण आहार, लाभाच्या योजना याविषयी चौकशी केली. या कार्यक्रम प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, वित्त विभाग अधिकारी, गटविकास अधिकारी, गटशिक्षण अधिकारी यांनी वृक्षारोपण करून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तसेच सर्वांचं कौतुक केलं. शाळेतील शंभर टक्के विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेला बसावेत अशी सूचना केली. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रोत्साहित करावं असं देखील सांगितलं. केंद्रप्रमुख, अध्यक्ष, शिक्षक, सर्व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल मोरे यांनी केलं.
शाळेत आलो आणि तुमच्या वारीमध्ये आम्हाला सहभागी होता आलं. पंढरपूरला जायला तर आम्हाला काही जमलं नाही, पण छोट्या वारकऱ्यांच्या रूपात आम्हाला विठ्ठल रखुमाई भेटले, खूप छान वाटलं. आणि शाळेत आल्यानंतर जी ही ऊर्जा आहे, जी लहानपणी आम्ही सुद्धा अनुभवली आमच्या शाळेमध्ये, तर ती तुमच्याकडून घेताना खूप आनंद झाला. आणि इथे या शाळेमध्ये मी बघितलं तुमच्या वर्गखोल्या तुम्हीच केलेल्या वस्तूंनी छान सजलेल्या आहेत. आणि तुमचं जे काही आज तुमचा आनंदी शनिवार आहे, त्याच्यामुळे अभ्यासाचे शाळेत गेल्यावर मी चार दोन प्रश्न विचारते मुलांना अभ्यासातले, पण आज काही विचारणार नाही. आज तुमचा आनंदीदायी शनिवार आहे, तुम्ही तुमचा शनिवार एन्जॉय करा. फक्त आज ह्या सगळ्यांना घेऊन मी इथं आले हे एवढ्यासाठीच की तुम्हालाही आमच्याकडे बघून असं वाटावं की आपण आपणही कोणी शासकीय अधिकारी व्हावं, कोणी अजून आता बाहेर बरेचसे आता व्यवसाय आहेत, आता एवढाच एक व्यवसाय किंवा नोकरी आहे असं नाही, पण या नोकरीचं महत्त्व असं आहे की केवळ पैसे कमवण्यासाठी किंवा पगार घेण्यासाठी असं नाही, तर या नोकरीमध्ये आपल्याला समाजासाठी खूप काही करता येतं. साती तर साती मुलांनी स्कॉलरशिपला बसावं, यातलं यातले ज्या ज्यांना स्कॉलरशिप मिळेल त्यांना बक्षीस द्यायला मी स्वतः येईल. तर त्यामुळे तुम्ही आत्तापासनं हा अभ्यास सुरू करा.
आणि चौथीतल्या मुलांनी पण लक्षात ठेवा की आपल्याला पुढे जाऊन पाचवीमध्ये स्कॉलरशिपला बसायचे, स्कॉलरशिप मिळवायची आहे किंवा आपल्या ज्या बाकीच्याही शाळांमध्ये जसे सैनिक शाळा किंवा नवोदय विद्यालय याच्या परीक्षांची तयारी करायची आहे.
पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी खेड तालुक्यातील दयाळ येथे डॉक्टर श्री प्रकाश कमलाकर देवळेकर आणि वैभव दत्तात्रय म्हात्रे यांच्या साई कृपा या फार्म हाऊसचं या नवीन वास्तूचं गणेश पूजन आणि गृहप्रवेश निमित्तानं शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते शिवसेना उपनेते आणि माजी आमदार संजयराव कदम यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी महेंद्र दिवाळे, सुभाष सावंत, संदीप सावंत, स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.